अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील रवंदा का जी टोमॅटोची गुलाबी नगरी म्हणून ओळखल्या जातं, अशा रवंदा गावात, का ज्या गावातील शेतकरी नव्हे नुसते टोमॅटोचीच नाही कांद्याची सुद्धा गुलाबी नगरी म्हणून ओळखल्या जातं, असा रवा अशा रवंदा गावात येथील प्रगतशील शेतकरी आकाश केशवजी भुसे साहेब यांच्याकडे आपण हे जे दिसतंय आपल्याला दृष्ट लागण्यासारखं रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, अक्षरशः हे मन मनमोहक रूप जे दिसतंय रोपाचं, ह्या रोपाची पाहणी करण्यासाठी त्यांच्याकडून कांदा रोपाचे म्हणजे रोपवाटिकेतील ह्या संगोपनाचे धडे घेण्यासाठी त्यांच्याकडून मार्गदर्शन घेण्यासाठी आपण आता या ठिकाणी आलेलो आहोत. शेतकरी मित्रांनो, सांगण्यास अतिशय आनंद होतो की खूप भोगलंय ह्या रोपाने. तीन पाऊस या ठिकाणी ह्या रोपावरती झालेले आहे. हा व्हिडिओ चालू असताना जे ह्या रोपात साचलेलं पाणी, रोपातून वाहणारं पाणी आपल्याला पाहावयास मिळणार आहे. परंतु ज्याला योग्य व्यवस्थापन आणि नियोजन आपण म्हणतो ते यांनी केलं. भाऊ, तुमचं एकदा पूर्ण नाव सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आकाश केशव भुसे, राहणार रवंदे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर.
किती तारखेला रोप टाकलेलं होतं आपण?
तेरा सप्टेंबर दोन हजार.
तेरा सप्टेंबरला रोप टाकलेलं होतं, म्हणजे झालंय जवळजवळ दीड महिन्याचं रोप आता, पन्नास दिवसाचं.
हो, पन्नास दिवस.
किती पायल्या रोप टाकलेलं आहे?
हे पहिलं चार पाहिले, नंतर हे सात पाहिले.
नंतर जे शेजारी जे दिसतंय, साईनाथ भाऊ कॅमेरा फिरवा तिकडं, असं टोटल किती पाहिलं झालं?
सात पाहिले.
सात पायल्या झालेलं आहे. आणि सांगण्यास अतिशय आनंद होतो की रोप टाकण्यापूर्वी त्या बियाण्याला करायच्या बीज प्रक्रिया असतील, रानाची निवड असेल, रानाला देण्यात येणारा ढाळ असेल आणि रान टाळूवर घेणं असेल, या सगळ्या गोष्टी हे रोप टाकण्या अगोदर आमची जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं चर्चा झाली होती आणि या सर्व गोष्टी तंतोतंत ज्याला फॉलो करणे आपण म्हणतो त्या सर्व इथं या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याचं प्रतीत यश या ठिकाणी आपणास पाहावयास मिळत आहे. कोण म्हणतं रोपं वाचली नाही? वाचली. ज्याने सर्व गोष्टी नियोजनबद्ध केल्या त्याच्यासाठी मनगटात दम आणि हृदयात धग असावी लागते जे म्हणतो ना आपण, त्याचं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण या ठिकाणी पाहावयास मिळतं. काडी न काडी बी न बी या ठिकाणी वाचलेलं आहे आणि निश्चितच या सात का आठ पायल्या, या सात पायल्यामध्ये एक अंदाज आहे अकरा ते बारा एकर क्षेत्र या ठिकाणी लागल आणि पुढील एक आठ दिवसामध्ये भाऊ आपल्याला रान तयार करायला सुरुवात ही करावी लागणार आहे.
सात पाहिले का?
पुन्हा एकदा सांगतो, त्या शेतकऱ्याचं त्याच्यात आता मुळात ही नवीन तरुण पिढी आहे आणि आपण एक साक्षीदार आहोत बदलाचे, का जुन्या मागच्या पिढीकडून आपल्या हातात घेतल्यानंतर ज्याला आपण तंत्रज्ञानाचा आविष्कार जो म्हणतो तो आविष्कार या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एकच आव्हान करायचं आहे, व्यवस्थापन जर अचूक असेल आणि निवडलेला रस्ता जर योग्य असेल तर आपण आपल्या ध्येयापर्यंत निश्चित पोहोचू शकतो. धन्यवाद.